नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मुरगूड शहरात अचानक मुसळधार पावसाने जीवन विस्कळीत. पावसामुळे थंडीचा कडाका काहीसा कमी. राज्यात गेल्या काही दिवसापासून वातावरणात सातत्याने बदल जाणवत आहेत. सकाळ संध्याकाळ गारवा वाढत असतानाच पुन्हा एकदा पावसाचे संकट निर्माण झालं आहे. दक्षिण अंदमान समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यासह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामानात मोठे परिवर्तन दिसून येत आहे. भारतीय हवामान विभागाने आधीच पुढील 24 तासात मुसळधार पावसाचा इशारा दिला होता. त्यानुसार शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी रात्री 8च्या सुमारास मुरगूड शहरात अचानक मुसळधार पावसाची जोरदार सुरुवात झाली. पावसाचा जोर एवढा प्रचंड होता की अवघ्या काही मिनिटात शहरातील मुख्य रस्ते, बाजारपेठ आणि घरकुलांच्या परिसरात पाणी साचून राहिलं. अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांची मोठी धांदल उडाली. बाजारात खरेदीसाठी आलेले नागरिक तसेच घरी परतणारे प्रवासी पावसामुळे बचाव कार्यासाठी दुकाने, शेड या ठिकाणी आश्रय घेताना दिसले. अनेक दुचाकी स्वार आणि पादचारी यांचे हाल झाले. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.